एखाद्या चित्रपटातील शूटिंग सुरू व्हावं आणि बघणाऱ्यांची गर्दी व्हावी आणि सगळ्या गर्दीने त्या शूटिंगकडे पाहावं असं चित्र काल पाहायला मिळालं. पण ही कुठल्या चित्रपटाची कहाणी नव्हती, तर एक विकृत माणूस आपल्याच प्रेयसीच्या डोक्यात लोखंडी पाण्याने वार करत होता आणि बघ्यांची गर्दी ते सर्व बघत होती. वसईतील चिंचपाडा येथील घडलेल्या गुन्ह्यात नेमकं काय झालं, त्या विकृत आरोपीने स्वतःच्याच प्रेयसीला असं का मारलं आणि मारून देखील माझ्यासोबतच असं का केलं, हा प्रश्न वारंवार का विचारत राहिला. या सगळ्याबद्दल सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊयात. नेमकं काय घडलं हे सविस्तर सांगायचं झालं तर मिळालेल्या माहितीनुसार आणि व्हिडिओनुसार आणि बातम्यांनुसार तर मुंबईतील वसई येथील चिंचपाडा येथील ही घटना मंगळवारी सकाळी सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यान घडली. मिळालेल्या माहितीनुसार आणि व्हिडिओनुसार एक तरुणी रस्त्यावरून जात असताना एकोणतीस वर्षीय आरोपी रोहित यादव हा मागून आला आणि अचानक त्याने त्या तरुणीच्या डोक्यात लोखंडी पाण्याने मारायला सुरुवात केली. तो जड पाणा आणि इतका मोठा पाणा तिच्या डोक्यावर आणि तिच्या शरीरावर कुठे कुठे मारायला सुरुवात केली आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी तिथे होतीच. ती गर्दी थांबून तो आरोपी कसा वार करतोय हे बघत उभी राहिली आणि अशातच एक व्यक्ती देखील त्या आरोपीला थांबवण्यासाठी त्या ठिकाणी आली, पण आरोपीने त्याला काही जुमानलं नाही. आरोपीने त्याला दम भरला आणि त्या व्यक्तीने तिथून काढता पाय घेतला. सगळ्यात मोठी विकृती तर तेव्हा झाली जेव्हा ती मुलगी मृत पावली. त्यानंतर देखील तो विकृत आरोपी यादव मेरे साथ ऐसा क्यों किया असा प्रश्न वारंवार तिच्याच मृतदेहाला विचारत होता आणि पुन्हा एकदा रागाने तिच्यावर लोखंडी पाण्याने वार करत होता. त्यानं हे का केलं याचं कारण शोधायला गेल्यास आरोपी आणि मृत मुलीचे दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते. गेल्या महिन्या दोन महिन्यांपूर्वी त्यांचं ब्रेकअप झालं होतं. यामुळेच आरोपीच्या डोक्यात प्रचंड राग होता. याशिवाय आपल्या प्रेयसीचे कोणाचे तरी संबंध असल्याने तिनं आपल्याशी ब्रेकअप केलं असावं असा संशय त्या आरोपीला होता.
वसईमध्ये भर रस्त्यात तरुणाने मुलीवरती वार करत तिची हत्या केली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणामध्ये कलम तीनशे दोन अंतर्गत आरोपीवर गुन्हा दाखल करत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वालिव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जयरामजी रणावरे यांच्याशी मी फोनवरून संपर्क साधत यामध्ये कलम आणि त्याचबरोबर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्या घटनेमध्ये पुरावे सादर करत असताना ठोस दोषारोपपत्र सादर करण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. खरं तर अशा घटना घडत असताना मुलांमध्ये हिंसक वृत्ती निर्माण होणं आणि हत्या करण्यापर्यंत मजल जाणं, त्याहूनही बघ्यांमध्ये नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना कोणीही मदतीला न येणं हे फारच चिंताजनक आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं आरोपीवरती कडक कारवाई होईपर्यंत पाठपुरावा केला जाईल.
आणि या संशयावरून कधी काळी ज्या मुलीवर त्यानं प्रेम केलं होतं त्याच मुलीची निर्दयपणे हत्या करून त्या आरोपीनं त्यांच्या प्रेमाचा शेवट केला. ही सगळी घटना घडताना बघायची भूमिका घेण्यापेक्षा लोकांनी जर हिंमत दाखवली असती आणि त्या विकृत प्रियकराला थांबवलं असतं तर ती आज ती प्रेयसी नक्कीच जिवंत राहिली असती. लोकांची अशी बघायची भूमिका कितपत योग्य आहे? विकृतीच्या वाढणाऱ्या जगात माणुसकी देखील कुठेतरी हरवत चालली का, असा प्रश्न यावरून निर्माण होतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि महाराष्ट्र अपडेटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.